APN news, सत्य आणि सकारात्मक.
निब्बाना उपचार पद्धतीने असाध्य रोगही बरे होऊ शकतात असा विश्वास डॉ. निलेश पाटील व dr. अपेक्षा पाटील यांनी व्यक्त केला. याबाबत सविस्तर असे की, ज्या आजारांना असाध्य असे लेबल लावले आहे व हे आजार कायमचे बरे नाही होऊ शकणार असे बोलले जाते, ते सर्व आजार बरे होऊ शकतात. निब्बाना उपचार पद्धतीने एक आध्यात्मिक योगिक पद्धतीने आपल्या आजाराचे निदान केले जाते. या रुग्णांचा सर्वांगाने अभ्यास केल्यानंतर त्यांच्या व्याधीचे निदान करून चिकित्सा मार्ग ठरविला जातो. chatrapati sambhajinagar शहराजवळ असणाऱ्या आश्रमाच्या प्रसन्न निसर्गाच्या वातावरणात रुग्ण पहिल्या 7 दिवसांच्या निवासी उपचारात व्याधीमुक्तीचा अनुभव घेऊ लागतो. सर्व साध्य व असाध्य आजार बरे होऊ शकतात. बायपास सर्जरी, अँजिओप्लास्टी टाळणे, कायमची डोकेदुखी, मायग्रेन, दमा, कायमची सर्दी, वंध्यत्व, संधिवात, स्पॉन्डिलोसिस, सोरायसिस, स्थूलत्व, डायबेटिज, रक्तदाब, डिप्रेशन, पोटदुखी, अल्सरेटिव्ह कोलायटिस यासारख्या असंख्य आजारांवर या ठिकाणी उपचार केले जातात. APN न्यूजसाठी arjun pawar, chatrapati sambhajinagar.
त्या आजारांचा इलाज लागला होता. आज मी बायपास, अँजिओप्लास्टी, मायग्रेन, सोरायसिस, मुलबाळ होत नाही, जेवढे काही तुम्ही त्याला असाध्य लेबल लावून टाकले मेडिकल सायन्सने, स्पेशली ॲलोपॅथीने, मी कोणाचं नाव घेत नाही, एका पॅथीने तसं असाध्य लेबल लावलंय, हे सर्व आजार बरे होतात. आजार खूप वाढत चालले, आपण शोध लागले म्हणतो, पण माणसाचं सरासरी आयुष्य का कमी होत चाललंय? आपला श्वास का बिघडलाय? लोक लवकर का मरताय? इतके आजार का वाढले? याचं कारण आहे काहीतरी चुकतंय, जीवनशैली चुकते, समथिंग, आणि आपण त्या रॅट रेसमध्ये सामील झालो सर्व. आनंद, आरोग्य आणि यश हे तीन बिंदू घेऊन मी पुन्हा या जगात आलो. हे कपडे बदलले तर कपड्यामुळे लोक मला बाबा म्हणायचे, बाबा मी तुमच्यापेक्षा लांब. आता मी आहे आत्म्य तोच आहे, बाहेरून मात्र माझे कपडे बदलले. हे परत द्यायचं, मग याला निब्बाना नावाचं एक नाव घेऊन आम्ही केंद्र स्थापना केली आणि निब्बाना नावाचा ब्रँड एक मिशन सुरू केलं. या मिशनचा उद्देश काय आहे? जगातल्या शेवटच्या माणसापर्यंत, जर मला देवाने आयुष्य दिलं, जगातल्या शेवटच्या माणसापर्यंत तो आनंद, ते आरोग्य आणि ते यश घेऊन जायचं जे मला आम्हा दोघांना भेटलं. याच्यामध्ये ayurved आहे आणि एक कोणताही धर्म नसलेला एक आध्यात्मिक मार्ग आहे. आज या 5 एकरमध्ये सुरुवात आहे, खूपच छोट्या अजून आपण इथे आज आपण एक ध्यान केंद्र उभं केलं. त्या म्हटलं डॉक्टर 12 वर्षापासून मी उन्हात बाहेर निघाली नाही, कारण उन्हात गेलं की ताईंचं डोकं दुखायचं. एक 6 महिने वर्षभर औषध दिलं सर आणि मायग्रेन बरा झाला. आपला स्वभावच आहे जो आपल्याला दुःख देतो किंवा सुख देतो. आपला स्वभाव आहे जो आपला दृष्टिकोन फिक्स करतो. आपल्या स्वभाव, लोकांचा स्वभावाला औषध नाही, पण स्वभावाला औषध सापडलेलं आहे आपल्या निबानामध्ये.
नंबर 2, आजारांना वरच्यावर जे लेबल लावलं गेले की हे बरं होत नाही, ते बरं होत नाही, एखाद्या पॅथीप्रमाणे ते बरं होत नसेल मान्य आहे आम्हाला, पण नॅचरोपॅथी, ayurved, तुम्ही जर इतर पॅथी ट्राय केल्या आणि त्याचा अध्यात्म ओतला. मित्र, मी जो अध्यात्म शब्द वापरतोय ना, इथे मला काही देव म्हणून म्हणायचं नाही. अध्यात्म म्हणजे आत्म्यासंबंधित ज्ञान. आपण कोणी व्यक्ती तुमच्यापैकी जो अध्यात्मात आला, तुमचं रुटीन काम करा, संकट प्रत्येकावर येतात, पण ज्याचा आध्यात्मिक बेस स्ट्रॉंग असेल तो त्या संकटांना नीटपणे सामोरं जातो. कारण संकट येणार, तुम्ही प्लॅन करता, म्हणतात ना मॅन प्रपोजेस आणि गॉड डिस्पोजेस, तर आनंद वाटतो समथिंग आपण काहीतरी वेगळं करतोय. मग याला निब्बाणामध्ये आम्ही निब्बाना वेलनेस सेंटर नावाने इथे दवाखाने सुरू केले. आजच्या डेटला इथे ध्यान मंदिर. सर, निब्बाना ही एक वेगळ्या प्रकारची ट्रीटमेंट पद्धती आहे सर. जनरली असं मानलं जातं की काही आजार बरे होत नाही, जसं बायपास, अँजिओप्लास्टी, मायग्रेन, सोरायसिस अशा असंख्य आजारांना असाध्य लेबल लावलं गेलेलं आहे सर. पण जर आपण थोडं योगिक, आयुर्वेदिक आणि आध्यात्मिक पद्धतीने जर आपण या आजारांकडे पाहिलं तर आपल्याला सापडतं की या आजाराची कारणं मनामध्ये आहेत, स्वभावामध्ये आहेत. आणि जर आपण डीप गेलो तर आपल्याला सापडतं की ते आजार कायमचे बरे होऊ शकतात. हा आमचा 24 वर्षांचा अनुभव आहे सर. सर, मी एकच सांगेल, आमची वेबसाईट आहे, आमचं यूट्यूब चॅनल आहे आणि सर्वांनी प्रथमतः सर एक विश्वास मनात निर्माण करायचा आहे की सर्व आजार बरे होऊ शकतात. प्रॉपर वैद्य, प्रॉपर डॉक्टर आणि रुग्णाचा आत्मविश्वास सर महत्त्वाचा आहे. तो जर आपल्यामध्ये असेल सर तर तुमचा आजार निश्चितपणे बरा होऊ शकतो सर.
डॉक्टर साहेब, असाध्य आजार म्हणता तुम्ही, ते असाध्य आजार कुठले आणि ते कुठली ट्रीटमेंट?
येस सर, खूप चांगला प्रश्न आपण विचारला सर. आता मी जे सांगतोय की बायपास, याला हृदयविकार ऑपरेशन केलंच पाहिजे, मायग्रेन हा कायमचा बरा होत नाही, अल्सरेटिव्ह कोलायटिस, कायमची पोटदुखी, अंगावरून पांढरं पाणी गेलं गर्भाशय पिशवी काढावंच लागेल आपल्याला, रक्त गेलं काढावं लागेल, किंवा थायरॉईडचा प्रॉब्लेम असेल, डायबेटीस किंवा BP, हे सर्व याला लेबल का लावलं की तुम्हाला मरेपर्यंत गोळ्या खावा, संधिवाताचा प्रकार आहे, तुम्हाला कायम गोळ्या खावा लागतील, म्हणजे हा प्रकारचा आजार काय झाला, असाध्य झाला. अशा प्रकारचे अनेक आजार आहेत सर जे साध्य होऊ शकतात. हा आमचा स्वतःचा अनुभव आहे. तर आपलं मुख्य केंद्र सध्या chatrapati sambhajinagar या ठिकाणी, जे आता आपला हा 5 एकरमध्ये आश्रम आहे या ठिकाणी आहे. इथे पूर्ण ॲडमिटची व्यवस्था आहे, पेशंट राहू शकतो. आणि लवकरच लॉकडाऊन नंतर आपण 10 सिटीमध्ये आपले OPD सुरू करतो आहे. परंतु ज्याला यायचं असेल सर पहिल्यांदा याच ठिकाणी पहिले यावं लागतं ट्रीटमेंट घेण्यासाठी. इथला ॲड्रेस आहे 82 विश्वांचीपुरम, लाड सावंगी रोड, चौका, जळगाव रोड, chatrapati sambhajinagar.
APN news, सत्य आणि सकारात्मक.